नमस्कार. मागील भागामध्ये आपण या सर्व अक्षरांना रस्वई हा स्वर जोडून नी, खी, थी, भी ही अक्षरं पाहिली. त्याचा सराव का घ्यायचा, कसा घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याचे शब्द कसे घ्यायचे हे देखील आपण पाहिलं. आता मुलं जे विसरलेले आहेत, अक्षरं जी विसरलेली आहेत किंवा स्वरचिन्ह जोडून जे मुलं अक्षरं विसरलेली आहेत त्याचा पुन्हा सराव होण्यासाठी आज आपण पाहणार आहोत या सर्व अक्षरांना दीर्घ ई, ई हा स्वर जोडून आपण पाहूयात की अक्षरं कशी तयार होतात. माझे विद्यार्थी दाखवतील. रित्वी, न या अक्षराला ई जोड आणि अक्षर काय होते आम्हाला सांग. तुम्ही देखील मुलांचा असा सराव घेऊ शकता. इकडून, हा बरोबर आहे, तिथूनच. हा छान. जा रे समर्थ, ख अक्षराला ई जोड. अक्षर काय झालं सांग.
T
हा, थला पण जोडी. रीती तू ये भला जोडायला. अक्षर काय झालं सांग.
T
Very good. Ritvi, भला जोड. जरा लांबून जोड की. हा हा लांबून जोड थोडं. हा हा जोडा आणि अक्षर काय झालं सांगा मला.
B
हे याला जोड, ध अक्षराला ई जोड. हा आणि अक्षर काय तयार झालं सांगा मला.
D
Very good. चला आता इथं उभं राहती का पण वरत ये तू पण, तू पण जोडतोय का एका अक्षराला? याला जोड. चल ई जोडायचं, ई. हा जोडा आणि अक्षर काय झालं सांगा आम्हाला.
E
Very good. चला बघा रे, आता तुम्ही सांगा, मी जोडते अक्षर. फला काय जोडलं मी? फला जोडलं काय ते सांगा आधी. काय जोडलं? ई. मग फला ई जोडून काय झालं?
P
आता तुम्ही अक्षर वाचून दाखवायचं, मी ई जोडते. हा
C
हा
C
वाचा.
E D V V C E
हा इकडे बघा आता. हा या इकडं. हा
C Z E C P T V R V K M L.
छान, व्हेरी गुड, शाबाश. बसा खाली आता. बघा, म्हणजे मुलांच्या इथं फरक लक्षात आला की क या अक्षराला ई जोडल्यानंतर की हा उच्चार होतो, ई हा स्वर जोडल्यानंतर ई की हा उच्चार होतो. मुलांना अक्षरांमधील हा जो स्वरचिन्ह जोडल्यानंतर अक्षरांमधील फरक आहे ते वाचनासाठी लक्षात येणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही देखील या पद्धतीने सराव घ्या. आता हे जेव्हा आपण दीर्घ ई जोडून ह्या सर्व अक्षरांचा सराव घेतलाय ना, त्याच्यानंतर हे दीर्घ ई जोडून असलेले शब्द किमान प्रत्येकी अक्षरांचं, खी अक्षराचा एक शब्द, थी अक्षराचा एक शब्द, यापूर्वी झालेले शब्द जर मुलांना आठवत असतील तर मुलांना स्वतः लिहायला सांगा, नसेल तर तुम्ही फळ्यावर द्या. खीचं खीर, धीचं धीर, फीचं फीच, असं या पद्धतीनं एक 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 जरी तुम्ही शब्द दिला तर अक्षरांकडून शब्दांकडे का जायचं? मुलांना अर्थपूर्ण आणि समजपूर्वक वाचन जमलं पाहिजे, त्याच्यासाठी शब्दातून जायचं. आणि शब्दातून दिल्यानंतर काय होतं, आता समजा का इथेच बघा, खी आहे तर खी र, त्याच्यानंतर तर शब्द पण आता मला आठवत नाही ऐन टायमिंगला. हा बीचं बघा, बी ल. शब्दामुळे झालं काय, पाठीमागील हे नवीन अक्षरांचाही सराव झाला आणि मुलांना शब्द वाचताना आता ही अक्षरं माझी जी आता मी विद्यार्थी दाखवले ना, दिवाळीच्या सुट्टीनंतर आल्यानंतर सर्व अक्षरं अगदी पटपट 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 वाचून दाखवत होते, पण त्यांना अडचण कुठे येत होती, जेव्हा मुलं शब्द वाचत होते, शब्द वाचताना एखादं अक्षर लक्षात यायला, मग ई स्वर असलेला असू दे किंवा उ स्वर असलेला असू दे, हे अक्षर लक्षात यायला मुलांना थोडंसं कन्फ्युजन होत होतं. ते कन्फ्युजन दूर होण्यासाठी मी ह्या पद्धतीने सराव घेतला. आता बऱ्यापैकी कव्हर झालेत, पण मला वाटते आणखी माझे पंधरा दिवस मुलं कव्हर करण्यातच जाणार आहे. पण एकदा मुलांची लिंक लागली की मुलं छान करतात, वाचतात. मग तुम्ही देखील जेव्हा मुलं ही सर्व अक्षरं स्वरचिन्ह जोडून लिहितील, मुलांच्या लक्षात येईल की प्रत्येक अक्षराला वेगवेगळं स्वरचिन्ह जोडल्यानंतर त्याचा उच्चार वेगळा होतो, ते अक्षर स्वतंत्रपणे वेगळं होतं. आणि त्याच्यानंतरच मग मुलांना याच्यानंतर असं शब्दांकडे न्या, मुलांचं याच्यातून वाचन अगदी छान होईल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये या सर्व अक्षरांना हु, ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ हे स्वर जोडून. तोपर्यंत णी आणि नी म्हणजे ऱ्हस्व ई आणि दीर्घ ईचा सर्व अक्षरांना स्वरचिन्ह जोडून सराव घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.